लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये भरला आहे अशा महिलांचा हप्ता अजून देखील बँकेमध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे हे पैसे कधी मिळतील याकडे सर्व महिलांचे लक्ष लागून आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा खुलासा केला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांनी अर्ज केले आहे अशा महिलांचे दोन महिन्याचे हप्ते सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होतील असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला. ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेसचे नेते कोर्टात गेले होते, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये ही योजना आम्ही बंद पडू देणार नाही असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. महिलांना त्यांचा पूर्ण अधिकार दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असे देखील फडणवीस यांनी स्पष्ट केले. विरोधकांनी ही योजना बंद पाडण्याचा किती देखील प्रयत्न केला तरी त्यांना यात यश मिळणार नाही असे ते म्हणाले. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.